नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलेच आहे, वाई चालू आहे आपल्या शेतात रोटावेटरची. तर तुम्ही आता विचार करत असाल की रोटावेटर का मारले शेतकरी मित्रांनो, याचं एक कारण सांगतो शेतकरी मित्रांनो. बघा, आपण मागं 3 जूनला पट्टीपास मारली होती. त्या पट्टीपासमध्ये काय होतं, तणकटही तणकट होतं आणि जमीन थोडीशी ओली होती. तेव्हा जर आपण रोटावेटर मारलं असतं ना शेतकरी मित्रांनो, तेव्हा तणकट आणि ओली माती हे व्यवस्थित झालेलं नसतं आणि तणकट तसंच असतं. आता काय झालं, पहिले पट्टीपास मारली, नंतर 12-13 दिवस झाले आजच्या तारखेपर्यंत आणि पूर्ण जमीन सोकलेली आहे आणि मंदात पाणी पण आलेला होता. मंदात जर पाणी नसता आला तर आपल्याला रोटावेटरची काही गरज नसती शेतकरी मित्रांनो, काही गरज नसती. आता आवश्यकता का पडली, मंदात पाणी आला आणि आपलं शेत नाही का हिरवं झालं आहे, थोडं बारीक ऊत निघून राहिला. बघा, हे गवत नवीन आहे आणि जे काही चेण्याची जागा होती का नाही तिथे बारीक आहे, इसवा निघून राहिला, केना निघून राहिला आणि दूधही निघून राहिली शेतकरी मित्रांनो. याच कारणासाठी आपण रोटावेटर आज मारायचे ठरवले शेतकरी मित्रांनो. जर तुमच्या शेतात ही अशी परिस्थिती असेल ना, पेरणीच्या अगोदर जर तुम्हाला बारीक ऊत दिसत असेल, एक तर वखराची वाई मारा, नाहीतर रोटावेटरनं मारा. कारण पेरणी अगोदर शेतात कोणतंच तणकट नको. जर आपण पेरणी अगोदर इथलाला मोठं तणकट असलं, बघा इथलाला दुधी असली तर काही शेतामध्ये राहते इथलाली मोठी दुधी. बरेच शेतकरी इथली दुधी आहे कमी आहे, काही होत नाही. पण काय होते, आपण पेरणी यंत्राने पेरणी करून घेतो आणि पाणी चालूच राहते, ओलावा चालूच राहते आणि 5-6 दिवसानं हप्त्याभरानं आपलं Soyabin ताशी लागते. 8 दिवसामध्ये हे तणकट पूर्ण मालाच्या वर येऊन जाते शेतकरी मित्रांनो.
बघा कुठे कुठे तर पणजीला आपली पट्टीपास लागली नाही, कारण की तणकटही भरपूर होतं त्यावेळेला आणि थोडीशी ओलीसर होती. त्याच कारणाने आज पूर्ण धूळ निघत आहे. आज रोटावेटर जर मारत आहे तर तशी घागरा उडत आहे, जमीन चांगली तपलेली आहे आणि चांगलं रोटावेटर होऊन राहिलं. आता ही शेवटची वही आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही मारला का रोटावेटर? नसन मारलं तर मारून घ्या, कारण की प्रत्येक शेतकरी आपापल्या नियोजनानुसार शेती करत असतो. तर असं ठरवलं नव्हतं का रोटावेटर मारायचा आहे म्हणून पट्टीपास नंतर, पण वेळ आली, नियोजनानुसार आपलं जमीन पाहून आपल्या तणकट पाहून आपल्याला नियोजन घ्यायला लागलं. आणि एक फायदा ह्या होऊन जाईल, जेव्हा आपण पट्टीपास मारली, हे छोटे छोटे जे आहे वर्म बघा, हे जे छोटे छोटे वर्म आहे हे पण लेवल होऊन जाणार आणि पेरणी योग्य म्हणजे शेत तयार होऊन जाईल. म्हणजे जेव्हा आपण पेरणी यंत्राने Soyabin पेरू तेव्हा लेवलले बियाणं पेरणार, असं ट्रॅक्टर काही हालणार नाही शेतकरी मित्रांनो. नाही, दोन्ही फायदा होईल. फक्त काय आहे, जर चांगला मुरवता पाणी आला तर आपल्याला फायदा होईल आणि मोठा जोराचा पाणी आला तर शेताच्या बाहेर निघेल, कारण की हे जे रोटावेटरनं आपण शेत तयार करतो याच्यात पाणी मुरायला वेळ लागते. पण आता तणकट निघणार नाही, कमी निघणार. हेच कारण होते शेतकरी मित्रांनो आपल्याला दुसरी वाई मारायची. पण वाई कितीक वाई मारावं हे काही लक्षात येऊन नाही राहिलं. म्हणजे कसं आहे, मागं उन्हाळ्यातही वाई मारली, आताही वाई मारली, आता ह्या खर्च का वाढून राहिला याचं एकच कारण आहे, अवकाळी पाणी. अवकाळी पाणी जर मंदात नसता आला तर आपली दुसऱ्याच वाईमध्ये आपलं काम झालं असतं. म्हणजे चना निघाल्यानंतर आपण एक पंजी मारली, पाणीच नसता आला जून महिन्यापर्यंत जर पाणी नसता आला अवकाळी आणि डायरेक्ट मिरूग आला असता तर आपण एक वाई केली असती नाही का. आता एक वाई केली असती, डायरेक्ट पेरणी केली असती. पण काय निसर्गावर आहे सगळं गोष्टी नाही का. या पाणी आला म्हणून अवकाळी आपल्याला वाईवर वाई मारा लागू राहिले. कोणी शेतकरी मित्र वखरवाई करतात नाही का, त्या नियोजनानुसार आपण चालत असतो. तर बघा चांगली वाई होत आहे. आपण विचारूया नंबवीला वाई कशी होत आहे. वाई होत आहे ना चांगली, चांगली वाई होत आहे ना रोटावेटरची आहे ना, खोल होत आहे ना वाई, एकदम खोलही नाही पाहिजे आपल्याला,
चांगली. एकदम फुले नाही, एकदम वरती नाही, मीडियम.
वरतही नाही, मीडियम. आता राहणार नाही ना तणकट कोणतं.
तर वाई चांगली होत आहे म्हणजे शेतकरी मित्रांनो. बघा, हे बघा, आता इथेच वाई मारलेली आहे. आता बघा हिरवं होतं हे गवत. हे बघा, आज संध्याकाळी जरी पाणी आला तर हे लागणार नाही, कारण की मुयापासून माती वेगळी झालेली आहे. हे बघा, पूर्ण रोटावेटरमध्ये काही राहत नाही. फक्त काय, रोटावेटरला ओली जमीन नाही पाहिजे, ओलसर नाही पाहिजे, खालतं ओलावा नाही पाहिजे. जर खालतं जमिनीमध्ये ओलावा असला त्याचे जे दाते आहे अंदरचे त्याच्यात माती जाऊन फसते आणि आपली वाही काही सुधी होत नाही. म्हणून मागच ठरवलं होतं का बा आपण पणजीच्या जागी रोटावेटर मारावे, पण ओली होती आणि तणकटही भरपूर होतं, आपलं काही रोटावेटर काही जमत नव्हतं मागं, म्हणून आपण आता रोटावेटर मारायचे ठरवलेले होते. वही बघून हे बघा, चांगली भुसभुशीत झालेली आहे. आणि मुरता पाणी जर आला तर शेताच्या बाहेर जाणार नाही पाणी मुरण, आणि तोच सपाट्याचा पाणी जर आला तर काय होईल, हे जी बुगदी आहे प्रेशरच्या पाण्याने पुरी चिपकते, चिपकल्यानंतर वरचं जिथलं काही पाणी आहे पूर्ण शेताच्या बाहेर निघून जाते. फक्त काय, पहिला पाणी साधारण पाहिजे, मुरता पाहिजे. पण चला असो, आपल्याला जसं शेत सांगते तसंच करावं लागते का, कारण की निसर्गापुढं आपण काही आहो नाही. जर अवकाळी पाणी नसता आला तर कोणालाच इथला खर्च नसता आला, वही मारायला नसती लागली, डबल टिबल वखर वही नसती करायला लागली, दोन पाड्यामध्ये आपलं शेत तयार झालेलं असतं आणि पेरणी करायला लागली असती. बारीक होत आहे आणि पेरणीची घाई करू नका शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो, कारण की अजूनही पोषक वातावरण तयार झालेलं नाही आहे. आणि आजच्याच सकाळचीच न्यूज आहे, सिल्लोड तालुक्यात तिकडं पुण्या साईडनं मुंबई साईडनं खूप पाणी आला, 13-14 तारखेचा पाणी आहे, जास्त पाणी आहे. आणि आता 1-2 दिवसातच आपल्या इकडेही पूर्ण महाराष्ट्रभर मेघगर्जनेसह पाणी पावसाची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. येईलच पाणी, चांगली फुटभर ओल जाऊ द्या, तवाच कुठं तुम्ही पेरणी करा आणि वातावरण निर्माण होईल. आणि आपल्याला कमेंट पण केलेली आहे शेतकरी मित्रांनी की जे पानबसन शेत आहे तिथे कोणतं Soyabin आहे. शेतकरी मित्रांनो, पानबसनसाठी असं कोणतंच Soyabin नाही आहे, कारण की शेवट काय, पानबसनमध्ये पराठी नाही आहे. पानबसन म्हणजे नुसतं पाणीच पाणी, तिथे कोणतंच पीक येत नाही शेतकरी मित्रांनो. तणकट जोर करते, कारण की नुसतं पाणीच पाणी जर असलं तर कोणतेच पोषक तत्व आपल्या पिकाला भेटत नाही, नाही का. पण तुम्ही पानबसनमध्ये साधारण जर पाणी असला तर तुम्ही उन्नती पेरू शकता. Fulesagam जास्त पाण्याचं पीक आहे, Fulesagam 726 KDS हे तुम्ही पेरू शकता, फुले किमया पेरू शकता. पण एक सांगतो, पानबसन जमीन जास्त अतिप्रमाण असन तर त्याच्यात तर कोणतंच पीक येत नाही शेतकरी मित्रांनो, नाही असं नाही. विचारूया त्यांना. नाही भाऊ, पान बसन जर आपलं शेत असलं त्या शेतामध्ये कोणतं पीक येते, असं कोणतं Soyabin आहे?
Soyabin green gold.
Green gold. बघा ग्रीन गोल्ड येते म्हणते पान बसनमध्ये. पण त्याची शातुती टक्केवारी किती काय यन म्हणून पिकन म्हणून? 70%. 70% आहे म्हणते ग्रीन गोल्ड. चांगली व्हरायटी आहे. चांगली व्हरायटी आहे का?
हो, चांगली.
चांगली. तर तुम्ही पेरला आहे का मग Green gold?
हो. इनोवेज 108.
इनोवेज 108 हे नवीन निघाली आता, ते पण येते म्हणते शेतकरी मित्रांनो. बघा तुम्ही पेरून बघा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.